नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, मी Nazir Mulani, अ, Mulani all India news मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी आज तहसील कार्यासमोर आहे, कार्यालयासमोर आहे. आज श्रमजीवी संघटनेचा एक मोर्चा आलेला आहे आणि आंदोलन केलंय. त्यांनी कशा प्रकारे आंदोलन केलं आणि काय त्यांची मागणी होती, तहसीलदार को- कोष्टी साहेबांनी यांना अ, चांगल्या प्र- प्रकारे प्रतिसाद दिला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव नारायण बालू विघ्ने.
अ, काय मुद्दा होता आपला तहसील कार्यालयात आपण आज सगळ्या महिला घेऊन आला?
आजचा मुद्दा होता की श्रमजीवी संघटना अनेक वर्षापासून कातकरीसाठी काम करते ना. आम्ही का काम करत असताना आमच्या लक्षात आलं की प्रत्येक ठिकाणी कातकऱ्यांचा सर्वे केल्यानंतर कातकरीकडे काही नाही, कुठल्याच प्रकारचं साधन नाही, असे कातकरी आज इथे बोलवलेले आहेत. आणि ते मोर्चा नसून ते साहेबांना भेटायला आले होते.
ओके.
साहेबांना भेटायला आले, साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद दिला की साहेबांनी सांगितले तात्काळ ह्यांचा जागेवर जाऊन पंचनामा करणार आहेत, आताच करणार, जिकडे तिकडे सगळीकडे तलाट्याला फोन करून पंचनामा करायला सांगितले आणि त्यांना तात्काळ रेशन कार्डची व्यवस्था साहेबांनी आताच्या उद्या सकाळपर्यंत तो करतील असं आश्वासन दिलंय.
म्हणजे ते अ, त्या जागेवरती अ, हे करणार आहे का, पंचनामा करणार आहे?
हो, येस, पंचनामा जागेवर करणार आहेत, कारण त्यांच्याकडे काहीच नाही, नाही लाईट, नाही घर, कुठल्याच प्रकारचं साधन नाही. त्याच्यामुळे हे सर्व लोक तेच आहेत. हे असतील नालासोपारा, नालासोपारा एच डेपोचे असतील, श्रीप्रस्तावचे असतील, गिरीशचे असतील, अर्नाळा तळीपाळाचे असतील, त्याच्यानंतर आपल्या बोलिंज बोलिंज वल्हांड्याचे असतील, असे अनेक ठिकाणचे हे लोक आहेत आणि ते उगच जनावराचं जीवन जगत आहेत. त्याच्यामुळे श्रमजीवी संघटनेचे संस्थापक राज्यमंत्री दर्जा असणारे दर्जा आदिवासी आढावा समितीचे अध्यक्ष श्रीमान आदरणीय भाऊ विवेक भाऊ त्यांच्या अध्यक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा सर्वे आम्ही करतो आणि त्याच्यामुळे कदाचित हा भाऊंचा विजय आहे असं मला वाटतं का त्यांनी खूप मोठा साथ या विषयाला दिलेला आहे. आम्हाला घरोघरी जाऊन यांची आम्ही पाहणी केली, आम्ही त्यांच्याकडे जेवायला गेलो होतो आणि जेवायला गेल्यानंतर आम्ही तिथं भोजन केल्यानंतर असं लक्षात आलं की खरोखर हे माणसं जनावराचं जीवन जगतात, त्यांना माणसात आणणं गरजेचं आहे. देश स्वतंत्र झालेला जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष होतील आता, परंतु ह्यांना स्वतंत्र मिळालेलं नाही. ते मला वाटतं श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून त्यांना आता सुरुवात झालेली आहे आणि ते मिळेल अशी मला आशा आहे.
माझ्या कोष्टी साहेबांनी काय तुम्हाला स्पष्टीकरण दिले, पूर्णपणे आश्वासन काय दिलेलं आहे?
आश्वासन एकूणच कातकरी समाजाला मुख्य प्रवाहात आणायचं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या सुविधा आहेत, म्हणजे जातीय दाखला असेल, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, हे सर्वच्या सर्व गोष्टी साहेबांनी सांगितलं आपण एक एक सुरू करून आणि त्यांना आपण देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ते इथले नागरिक आहेत असं आपल्या लक्षात येईल. बरोबर.
अ, ताई, आपण ह्या तहसील कार्यालयात आलात आणि कोष्टी साहेबांनी जे मार्गदर्शन दिलं आणि आपला मुद्दा होता त्या मुद्द्यावर त्यांनी काय अ, तुम्हाला आश्वासन दिलं?
अ, नमस्कार, माझं नाव आशा तुंबडे आहे. आम्ही हा सकाळपासून हा कातकरी समाज जो आहे त्या समाजासाठी आजपर्यंत त्यांच्याकडे अ, रेशनिंग कार्ड सुद्धा नाही आहे, आधार कार्ड सुद्धा, एकही कागदपत्र नाही. हा अ, मागासवरील वर्ग मागासच राहावा का याच्यासाठी आम्ही धडपड खूप करतो, कारण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही अ, सर्वांना इकडे आज कोष्टी साहेबांकडे आमची चर्चा झाली. कोष्टी साहेबांनी तात्काळ ऑर्डर देऊन तिथले जे तलाठी असतील त्यांना तात्काळ ऑर्डर देऊन आणि आता तात्काळ त्यांना पंचनामासाठी आता बोलवलेलं आहे. आता आ- तिथे पंचनामा करून उद्या सकाळपर्यंत त्यांना रेशनिंग कार्ड हे हातात देऊ असं आश्वासन दिलेलं आहे.
ओके, दिलेला आहे आणि कोष्टी साहेबांनी चांगलंच अ, त्यांची व्यथा मांडल्यानंतर त्यांनाही स्वतःलाही दुःख वाटलं की अशा प्रकारे या महाराष्ट्रात अ, कुठेच नाहीये, पण ह्या ठिकाणी आज आले तर मी त्यांचं न- शंभर टक्के काम करेन अशा प्रकारे आश्वासन दिले. ते स- स्वतः को- त्यांच्या चेहऱ्यावर आज अ, आनंद आहे हे मी पाहिलं आणि मी स्वतः त्या दालनात होतो. अ, तरी त्या कोष्टी साहेबांना मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.